आकाशवाणी, प्राची गावस्कर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर आजपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. गुजरातमधील कांडला बंदर इथं देशातील पहिला मेक इन इंडिया हरित हायड्रोजन प्रकल्प कार्यान्वित. पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून सुरू, रेपो दर कपातीची अपेक्षा. आणि अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानामुळे अमरनाथ यात्रा स्थगित. आता सविस्तर बातम्या. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर 5 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज दुपारी नवी दिल्लीत दाखल होतील. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी लुईस आरानेता मार्कोस आणि उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे. फिलिपिन्सच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर मार्कोस ज्युनियर यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. ते उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही ते भेट घेणार आहेत. फिलिपिन्सला परतण्याआधी मार्कोस बंगळुरूला भेट देणार आहेत. दोन्ही देशांमधील परस्पर संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं मार्कोस ज्युनियर यांची भेट महत्वाची मानली जात आहे. गुजरातमधील कांडला बंदर इथं दीनदयाळ बंदर प्राधिकरणानं उभारलेला देशातील पहिला मेक इन इंडिया हरित हायड्रोजन प्रकल्प शून्य कार्बन उत्सर्जनाचं उद्दिष्ट गाठण्याच्या प्रयत्नांमध्ये एक महत्वाचं पाऊल आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाचं कौतुक केलं आहे. अशा सुविधेचं बांधकाम करणारं कांडला हे पहिलं भारतीय बंदर ठरलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मे 2025 मध्ये भुज भेटीदरम्यान 10 मेगावॉट हरित हायड्रोजन सुविधेचा पाया घातल्यानंतर अवघ्या 4 महिन्यातच हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव आज संध्याकाळी नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं होत असून परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंडमधील कलाकार या महोत्सवात सादरीकरण करणार आहेत. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेनं आयोजित केलेल्या सप्तसूर सात राष्ट्र एक मेलडी या महोत्सवात 7 बिमस्टेक देशांच्या वैशिष्ट्यपूर्ण संगीत परंपरांचा उत्सव साजरा केला जाणार आहे. हा पहिला संगीत महोत्सव बिमस्टेक सहकार्यातील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक टप्पा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर्षी एप्रिलमध्ये थायलंडमध्ये झालेल्या बिमस्टेक शिखर परिषदेत भारतात पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव आयोजित करून सांस्कृतिक संबंध मजबूत करण्याची संकल्पना मांडली होती. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य खुला आहे.
कोविड संकटानंतर आर्थिक आणि तंत्रज्ञान क्षेत्रात चांगली प्रगती करत भारत जगातील चौथी अर्थव्यवस्था असणारा देश ठरला आहे, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. गुजरातमधील भावनगर रेल्वे स्थानकात भावनगर ते अयोध्या या साप्ताहिक गाडीला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत असून वंदे भारत रेल्वे हे भारतीय रेल्वेच्या अत्याधुनिकीकरणाचं आणि नाविन्यपूर्ण संशोधनाचं उदाहरण असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून सुरू होत आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती येत्या बुधवारी आपला निर्णय जाहीर करेल. आगामी दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर पतपुरवठ्याला चालना देण्यासाठी रेपो दरात 0.25% कपात करण्याची शक्यता आहे, असं भारतीय स्टेट बँकेनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. दिवाळीआधी रेपो दरात कपात केल्यास सणासुदीच्या काळात पतपुरवठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं मागील काळातील आकडेवारीवरून दिसून येतं, असंही स्टेट बँकेच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. मात्र सलग 3 वेळा व्याजदर कमी केल्यामुळं आता रिझर्व्ह बँक व्याजदरात बदल करणार नाही, असं मत काही अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. भारताच्या स्मार्टफोन निर्यातीनं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत उच्चांक गाठला आहे. जून अखेर भारताची स्मार्टफोन निर्यात 772 कोटी डॉलर्सची झाली असून ती गेल्या वर्षी याच काळात झालेल्या निर्यातीपेक्षा 58% जास्त आहे. यात सर्वाधिक वाटा ॲपल कंपनीच्या उत्पादक कंत्राटदारांचा आहे. 2020 मध्ये सुरू झालेल्या उत्पादन आधारित प्रोत्साहन योजनेमुळे स्थानिक उत्पादकांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळाल्यानं निर्यातीत वाढ झाल्याचं मानलं जात आहे. देशात माल वाहतुकीवरचा खर्च पूर्वी 16% होता, तो चांगल्या रस्त्यांमुळे आता 10 टक्क्यांवर आला आहे आणि भविष्यात तो 9 टक्क्यांवर आणण्याचा आपला प्रयत्न असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल सांगितलं. भारतीय उद्योग महासंघाच्या विदर्भ विभागीय कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल नागपुरात बोलत होते. राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रात कालपासून अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ करण्यात आला. यानिमित्त सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागातर्फे 15 ऑगस्टपर्यंत शाळा, महाविद्यालय, आरोग्य संस्थांमध्ये चर्चासत्र, कार्यशाळा, सांस्कृतिक कार्यक्रमांसह विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सायकल फेरी, जनजागृतीपर फेऱ्या आदी विविध उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे.
या मोहिमेत महत्वाची भूमिका बजावणारे डॉक्टर, रुग्णालय आणि अन्य योगदानकर्त्यांचा उद्या मुंबईत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. तर 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते अवयवदान करणाऱ्यांच्या कुटुंबांचा सत्कार करण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले आहेत. अद्याप ही चकमक सुरू असल्याचं लष्करानं म्हटलं आहे. शुक्रवारी रात्री देवसरमध्ये अखलच्या जंगलात 4 ते 5 दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर लष्कराच्या 9 राष्ट्रीय रायफल्सनं जम्मू काश्मीर पोलीस आणि सीआरपीएफ जवानांसह शोध मोहीम सुरू केली आहे. उत्तर प्रदेशात गोंडा इथं काल सकाळी बोलेरो गाडी कालव्यात पडल्यानं झालेल्या अपघातात 11 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले. या कालव्यातून 4 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांना राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपयांची तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. अतिवृष्टी, प्रतिकूल हवामान आणि खराब रस्त्यांच्या दुरुस्तीची गरज यामुळे अमरनाथ यात्रा स्थगित करण्यात आली आहे. ही यात्रा 9 ऑगस्ट रोजी समाप्त होणार होती. 3 दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे यात्रा तात्पुरती थांबवण्यात आली होती. मात्र बालाताल आणि पहलगाम हे दोन्ही मार्ग सुरक्षित नसल्यानं या मार्गांवरून यात्रा पुन्हा सुरू होणार नसल्याचं काल काश्मीरचे विभागीय आयुक्त विजयकुमार बिदुरी यांनी एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. यावर्षी 3 जुलैपासून सुरू झालेल्या यात्रेत 4,14,000 भाविकांनी अमरनाथ गुहेचं दर्शन घेतलं आहे. माजी आशियाई पदक विजेता खेळाडू अब्दुल्ला अबुबाकर यानं कोसानोव मेमोरियल ॲथलेटिक्स स्पर्धेत तिहेरी उडीमध्ये विजेतेपदक पटकावलं. कझाकस्तानमध्ये सुरू असलेल्या स्पर्धेत त्यानं आपल्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा 1 सेंटीमीटर लांब उडी मारून जेतेपद मिळवलं. या विजयामुळे अबुबाकर सप्टेंबर महिन्यात जपानमध्ये होणाऱ्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. ओव्हल इथं सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतील 5व्या आणि अंतिम सामन्यात काल चौथ्या दिवशी अपुऱ्या दृश्यमानतेमुळे खेळ थांबवण्यात आला, तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात 6 गडी बाद 339 धावा झाल्या होत्या. जो रूटनं 105 आणि हॅरी ब्रुकनं 111 धावा केल्या. आज पाचव्या दिवशी सामना जिंकण्यासाठी इंग्लंडला 35 धावांची तर भारताला विजयासाठी 4 बळींची आवश्यकता आहे. उत्तर प्रदेशात सततच्या पावसामुळे अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून 17 जिल्ह्यांना पुराचा फटका बसला आहे. पुरामुळे 84,000हून अधिक लोक प्रभावित झाले असून 343 घरांचं नुकसान झालं आहे, तर 4,015 हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाण्याखाली गेली आहे. पूरग्रस्त भागात बचाव आणि मदत कार्य सुरू आहे, अशी माहिती मदत आयुक्त भानुचंद्र गोस्वामी यांनी दिली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशातील पूरपरिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत, असंही गोस्वामी यांनी सांगितलं.
अरुणाचल प्रदेश, आसामसह मेघालय, बिहार, हिमाचल प्रदेश, केरळ, पश्चिम बंगाल, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. बिहार, आंध्र प्रदेशची किनारपट्टी, पश्चिम बंगालचा गंगा खोऱ्याचा भाग, जम्मू काश्मीर आदी भागातही वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर आजपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. गुजरातमधील कांडला बंदर इथं देशातला पहिला मेक इन इंडिया हरित हायड्रोजन प्रकल्प कार्यान्वित. पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून सुरू. रेपो दर कपातीची अपेक्षा. आणि अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानामुळे अमरनाथ यात्रा स्थगित. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.